संतनगरी शेगावात ऋषिपंचमी गणेश स्थापना हा योगायोग निमित्त भव्य सोहळा. श्री संत गजानन महाराज यांची एकशे चौदाव्या पुण्यतिथीनिमित्त संतनगरीत भक्तांची रीघ. संतनगरी शेगाव येथे श्री संत गजानन महाराजांच्या एकशे चौदाव्या पुण्यतिथीनिमित्त श्री गजानन महाराज संस्थानच्या वतीने भक्तिमय सोहळा पार पडत आहे. श्रींच्या समाधी सोहळ्यानिमित्त आठ सप्टेंबर रोजी सकाळी सात ते नऊ या वेळेत हरिभक्त पारायण बाळूबुवा गिरगावकर आणि हरिभक्त पारायण भरतबुवा पाटील यांचे कीर्तन होणार आहे. या उत्सवात श्री गणेश यागास व वरुण यागास चार सप्टेंबर पासूनच प्रारंभ झाला होता. यागाची पूर्ण आहुती ब्रह्मवृद्धांच्या उपस्थितीत पार होऊन दुपारी श्रींच्या रजत मुखवट्याचे पूजन होऊन श्रींच्या पालखीचा रथ मेना पताका टाळकरी अश्वांसह परिक्रमांना आहे. सायंकाळी मंदिरात श्रींची महाआरती व टाळकरी यांचे आकर्षक सोहळा होणार आहे. या उत्सव काळात सर्वतोपरी सोयीसुविधा संस्थांच्या वतीने पुरवल्या जात आहे.
जय श्रीराम. मी विशाल दुधबळे, वणी, जिल्हा यवतमाळ. इथनं गेल्या वयाच्या सातव्या वर्षीपासून माझी आई मला या मंदिराची वारी करवते आणि माझ्या पूर्वजांचं म्हणणं होतं की गजानन महाराजाचं मंदिर हे एक असं एक माहेरघर आहे आणि ते माहेरघर संपूर्ण विदर्भाचं नसून तर पूर्ण महाराष्ट्र व आता पूर्ण भारत आणि जगाचं झालेलं आहे. इथं येणारा प्रत्येक वारकरी हा आशेने आणि श्रद्धेने येतो. त्याची आशा आणि श्रद्धा त्या माहेरासारखी जी असते ती इथं मिळतात आणि इथली शांती, इथली शिस्त जे शंकरबुवा सांगून गेले आणि ते आज दादाभाऊ चालवून राहिले. या सर्व सोयीसुविधा विश्वामध्ये कोणत्याच मंदिरात नाही आणि ती शांतीसुद्धा कोणत्या मंदिरात नाही. ती आज आम्हाला इथं मिळते. वर्षानुवर्ष ही सर्वांना मिळत लावो व याचा गजानन महाराजांचा सर्वांना आशीर्वाद लाभो ही श्रीचरणी इच्छा.
आज काय साकडं घातलं?
आज साकड घालणं हेच की येणाऱ्या पावसाला बघता शेतकऱ्यांना फक्त नाही का मारू नको आणि त्यांना पोशिंदा तयार करून ठेव, एवढीच इच्छा श्रीचरणी राहील आणि प्रत्येकाला सुख व समृद्धी मिळो महाराजाच्या समाधी सोहळ्यादिनी एवढी श्रीचरणी इच्छा करीतो. जय श्री.